नमस्कार शेतकरी बांधवांनो, अक्षरशः खात्यावर तीन योजनेचे पैसे जमा, अतिशय आनंदाची बातमी आहे. व्हिडिओ पहा, सविस्तर माहिती. मित्रांनो, पहिलीच मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे पीक विमा. मित्रांनो, खरीप 2024मधील 400 कोटी रुपये आणि रब्बी 2024 आणि 25मधील 207 कोटी रुपयाची विमा भरपाई रखडलेली असून राज्य सरकारने आपल्या हिश्श्याचा विमा हप्ता वेळेवर न दिल्यामुळे विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना भरपाई देण्यास उशीर का झालेला आहे? या संदर्भात विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये या मुद्द्यावर विरोधी पक्षांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना चांगलं धारेवर धरलं असताना माणिकराव कोकाटे यांनी येत्या 10 दिवसात पीक विम्याची रक्कम मिळेल असं जाहीर केलेलं आहे. आणि दुसरी मोठी योजना म्हणजे दुबार पेरणी धारकांना तात्काळ मदत. मित्रांनो, मराठवाडा, विदर्भ आणि अन्य भागात जूनच्या सुरुवातीला पेरणी योग्य पाऊस झाला, मात्र नंतर जवळजवळ आजपर्यंत पाऊस हा कमी झाले असल्यामुळे दुबार पेरणीची वेळ आलेली आहे. यामुळे विरोधी पक्षांनी या संदर्भात राज्य सरकारला सध्या धारेवर धरला असून सरकारचे लक्ष वेधलं असून राज्य सरकारच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर देत दुबार पेरणीधारकांना तात्काळ मदत देण्याचे आदेश दिलेले आहे. तर पेरणीधारकांना दिलासा मिळाला असून तर तिसरी योजना म्हणजे नमो शेतकरी योजना. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या लाभाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाकडून सोशल मीडियाच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी हप्त्याचं शेतकऱ्यांना लवकरच वितरित केले जाणार असल्याची माहिती आज समोर आलेली आहे.